थोडं आहे खालती घ्या, थोडं खालती घ्या, थोडं बूम खालती घ्या, चेहरा दिसणार नाही.
ए खाली घ्या, खाली घ्या, खाली. अरे बूम खाली घ्या, बूम खाली घ्या, बूम खाली घ्या. आदित्यजी, बीडीडी पुनर्विकास प्रकल्पाची पाहणी केलेली आहे, काय सांगाल?
आपल्याला सर्वांना आठवत असेल 1 ऑगस्ट 2021च्या दिवशी आपण हे BDDचं काम सुरू केलं होतं. महाविकास आघाडी सरकारचं काम होतं आणि ते काम आम्ही प्रत्येक महिन्यात येऊन पाहत असतो, पाहणी करत असतो. आता पहिला टप्पा जवळपास पूर्ण होत आलेला आहे. पहिल्या टप्प्यात ज्यांना ज्यांना लॉटरीची घरं मिळालेली आहेत त्यांना कदाचित घरं डिसेंबर किंवा जानेवारीपर्यंत मिळतील. ही वचनपूर्ती आहे, कारण आम्ही सांगितलं होतं त्यावेळी की 3 वर्षात ही घरं पूर्ण होतील. अनेक राजकीय पक्षांनी ह्याच्यात अडथळे निर्माण करण्याचे प्रयत्न केले, अजून देखील करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण आम्ही तेच सांगतोय, काही सूचना असतील ते नक्की सरकारने करायला पाहिजेत. पण जे घटनाबाह्य सरकारमध्ये बसलेत त्यांनी वेग कमी करण्याचा प्रयत्न करू नये. आज देखील इकडचे रहिवासी जे आहेत, स्थानिक रहिवासी जे आहेत, BDDतले असतील, मग आमच्या इकडचे वरळीचे असतील, नामजोशीचे असतील, वडाळ्यातले असतील, हे सगळेच चांगल्या घरांच्या आशेत आहेत. आणि आपण पाहतोय की वरळीत तर इथे डोळ्यासमोर घरं बनत आहेत, कमीत कमी लोकं ट्रान्झिट कॅम्पला गेलेली आहेत. नामजोशीला देखील आम्ही काम पाहत असतो, तिथे आता आपण ग्राउंड फ्लोअरपर्यंत आलेलो आहे. असंच BPTचं जे BDD आहे तिथे आम्ही केंद्र सरकारकडे मागणी केली होती, त्या लोकांनी तिथे नाकार दिला होता, तरी देखील आम्ही पाठपुरावा करणार आहोत. मुख्य गोष्ट हीच आहे की आपण पाहतोय जे स्वप्न होतं ते आमच्या मागेच उभं राहिलेलं आहे. पहिला टप्पा हा पूर्णत्वास आलेला आहे आणि कदाचित पुढचे लगेच 2-3 टप्पे जे आहेत ते पुढच्या 6-7 महिन्यात देखील असेच तयार होतील.
आणखी वेग कमी केले जात आहे म्हणजे नेमकं काय केलं जातं?
नाही म्हणजे लॉटरीचा काही लोकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, लॉटरी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे, मागण्या काही काही लोकांनी बदललेल्या आहेत.
हां,
ज्या काही मागण्या वेगळ्या वेगळ्या सरकार पूर्ण करत असेल नक्की करावं, त्यांच्या त्यांच्या क्षमतेने पूर्ण करावं, परंतु वेग कमी करू नये आणि काम जे आहे ते सुरळीत चालू राहू.
आणखी एक वचनपूर्ती झालेली आहे आज. कोस्टल रोडचं दोन्ही बाजू जे आहेत ते ओपन झालेले आहेत, परंतु हां
हो, पण गंमत अशी आहे की मुख्यमंत्री आणि दोन म्हणजे घटनाबाह्य मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री कोस्टल रोडच्या प्रत्येक 500-500 मीटरच्या उद्घाटनाला जायला लागलेले आहेत. आपण पाहिलं असेल जे आमचं स्वप्न होतं आणि जे आमचं पूर्णपणे काम आहे, भाजपच्या ह्याच्यात काडी मात्र संबंध नाही, फडणवीस साहेबांचा काडी मात्र संबंध नाही. उलटं त्यांनी कोस्टल रोडला 14 ते 17 परवानगी देणं उशीर केला केंद्र सरकारमधून. आज आपण पाहतोय ते कोस्टल रोड मध्यंतरीच्या काळात सकाळी 8 ते संध्याकाळी 5 असं सुरू केलेलं, मग आता दुसरा टप्पा, मग तिसरा टप्पा, मग चौथा टप्पा. शिवसेनेचं किंवा महाविकास आघाडीचं सरकार जर आज असतं तर आमच्या प्रत्येक महिन्याच्या पाहणीच्या वेगाने डिसेंबर 2023 पर्यंत पूर्णपणे कोस्टल रोड तयार झाला असता.
सर
पहिला टप्पा जो सुरू झाला त्या पहिल्या टप्प्यामध्ये
उद्घाटनासाठी सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री 40 मिनिटं लेट आले. अजित पवार हे 40 मिनिटं वाट बघत होते. कसं पाहता या?
आता त्यांना थांबवण्यात मुद्दामून आलं, जसं मंत्रिमंडळातून बाहेर ठेवलं, थांबवलं आलंय की त्याच्यात काही योगायोग होता हे आम्हाला कसं माहिती.
पहिला टप्पा जो आहे तो काम पूर्ण.
पहिल्याच पावसामध्ये मुंबईची तुंबई झालेली आपल्याला पाहायला मिळाली आणि.
आपण काल मी रात्री ट्विट केलं, त्याच्या आधी आपण पाहिलं असेल पुण्यात काल परवाकडे देखील अशीच घटना झालेली आहे. या काल परवाकडे अशीच घटना झालेली आहे. मी ह्याच्यावर पण बोललो होतो, सतत ह्याच्यावर बोलत आलेलो आहे. गेले 2 वर्ष देखील आपण पाहताय मुंबईत 24 वॉर्ड्स आहेत, त्याच्यातून साधारणपणे 15 वॉर्डमध्ये असिस्टंट कमिशनर म्हणजे वॉर्ड ऑफिसर पूर्णपणे नियोजित झालेले नाहीत, अजून तिथे नेमलेले नाही आहेत. ते कधी नेमणार?
हिंदमाता परिसरात जे आम्ही रेनवॉटर होल्डिंग टँक केला होता त्याचे पंप काल रात्री चालू केले होते की नव्हते? मुंबईत ज्या पावसाळ्यापूर्वीच्या बैठक असतात, आम्ही देखील वॉर्ड ऑफिसमध्ये परवा बैठक घेतली, आम्हाला सांगितलं होतं 97% काम पूर्ण झालं आणि अमुक टक्के काम पूर्ण झालं आहे. कोळीवाड्यात असेल, आज आम्ही बीडीडीत फेरी घेत आहोत. अनेक ठिकाणी मुंबई महानगरपालिकेची प्री मान्सूनची कामं पूर्ण झालेली नाही आहेत. रस्त्याची जी कामं आहेत, खोदकामाची जी कामं आहेत ती अजून पूर्ण झालेली नाही आहेत. आणि अशा परिस्थितीत वॉर्ड ऑफिसर नसताना मुंबई असेल किंवा पुणे असेल, दोन्ही आपण पाहतोय परिस्थिती काय झाली एका पावसात.
सर, श्रीरंग बारणेंनी सांगितलं आम्हाला कॅबिनेट मंत्रीपद द्यायला पाहिजे होतं, काय सांगाल?
आदित्यजी, बीडीडी वासियांचा,
काय सांगू,
आदित्यजी, बीडीडी चाळीवासियांचा प्रश्न जो आहे तो पुढे जाताना पाहायला मिळतोय. मात्र
एक मिनिट, ये पूरा करते हैं यहाँ आते.
बीपीटीतले जे रहिवासी आहेत त्यांचा वर्षानुवर्ष प्रश्न रखडलेला आहे. आता केंद्रात देखील
बीपीटीचे बीडीडी जो बरोबर आहे, बीपीटी मध्ये दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. एक तर आपण पाहतोय तिथे अनेक जे रहिवासी आहेत त्यांना मध्यंतरीच्या काळात बाहेर काढणार अशी भीती होती या भाजपकडून. दुसरं म्हणजे तिकडची जी बीडीडी चाळ आहे तिथे देखील अरविंद सावंत साहेब असतील, आम्ही सगळे असू, स्थानिक आमदार असतील, आम्ही सगळ्यांनी सतत मागणी केली केंद्र सरकारकडे की त्यांचं देखील असंच रिडेव्हलपमेंट व्हावी. भाजपच्या केंद्र सरकारने नकार दिला होता तरी देखील आम्ही लढू. आणि आज आपण पाहताय केंद्र सरकार बहुमतातून खालती आल्यानंतर अशी इच्छा आहे आमची की आता तरी आमच्या मन की बात ऐको, नुसतं एका व्यक्तीची मन की बात नको.
सर, हिंदी.
हो, दुर्दैवी गोष्ट आहे, आत्ताच आमच्या कानावर आलं.
हिंदी में जानना चाहेंगे, आज वसई में आए थे, प्रोजेक्ट कहीं जो आप ही के शासनकाल में शुरू हुआ था, क्या कहेंगे?
बिल्कुल, ये जो बीडीडी का प्रोजेक्ट है, अगर आप देखें तो गए 25 सालों से ये प्रोजेक्ट थोड़ा आगे पीछे हो रहा था. हमारी जब महाविकास आघाड़ी की सरकार बनी तब 1 अगस्त 2021 को हमने ये प्रोजेक्ट शुरू किया. फर्स्ट फेज जो है हमारे पीछे है, लगभग पूरा होने को आया है. दिसंबर या जनवरी तक पहले फेज की जो लॉटरी धारक है उनको चाबियां मिल जाएगी.
सर, श्रीरंग बारणे जी ने कहा है,
दूसरा एक प्रोजेक्ट है जो आपके इसमें शुरू हुआ था कोस्टल रोड का.
मुख्यमंत्री ने आज सेकंड जो फेज है उसका ओपनिंग किया है, क्या
मुझे लगता है जोक यही है कि जो हमारे इलीगल सीएम है वो हर 500 मीटर के उद्घाटन के लिए जाते हैं कोस्टल रोड का. ऐसे देखा जाए तो ना उनका कोई इसमें सहभाग था कोस्टल रोड में, ना फडणवीस साहब का था और ना इस सरकार का है. ये पूरा तो करने दीजिए.
सर, एक आखिरी सवाल है.
ये पूरा कोस्टल रोड का प्रोजेक्ट जो है वो उद्धव बाला साहेब ठाकरे इसी व्यक्ति का सपना है और अगर हम सरकार में रहते तो पूरा का पूरा प्रोजेक्ट 2023 के दिसंबर तक पूरा होता.
आदित्य जी, जिस तरीके से हम देख रहे हैं शिंदे गुट नाराज नजर आ रहा है,
आज ज्यांच्या आलं त्यांना दिलं नाही, काय सांगाल?
काय आहे की जे जवळचे मैत्री जपतात, बघा तिथून हात करतात सगळे, जे मैत्री जपतात त्यांचाच घात भाजप करतं आणि ते भाजपचं ब्रीदवाक्य आहे, ज्यांनी दिली आम्हाला साथ त्यांचाच आम्ही केला घात असं भाजप म्हणतं. आम्ही एकच आमचं शब्द पाळत असतो, रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाय, हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
Maharashtra पक्षाच्या महायुतीमध्ये आता
आदित्यजी, लोखंडवाला लेन संदर्भात,
क्या कोई संपर्क में है?
आलबेल पाहायला मिळते. अजितदादा गटाकडून 80 जागांचा दावा केला जातोय, कसं पाहता? एकीकडे त्यांना जागा कमी मिळतात आणि 80 जागांचा तो दावा.
मला वाटतं एक आपण पाहिलं पाहिजे, ज्यांनी पहिलं 400 प्लसचा दावा केला होता त्यांना 240वर या देशाने आणलेला आहे. महत्त्वाची गोष्ट हीच आहे, या देशात जनतेच्या मन की बात चालणार, एका व्यक्तीची मन की बात नाही.
आदित्यजी, लोखंडवाला इथल्या तलावाचा एक प्रश्न तुम्ही उपस्थित केलाय.
आदित्य जी, Maharashtra में जिस तरीके से महाविकास आघाड़ी ने अच्छी जीत लाई है, महाविकास आघाड़ी जिस तरीके से अच्छी सीट लेके आई, क्या संपर्क में कोई नेता है वापस?
बिल्कुल है, लेकिन आप अगर देखें तो जनता हमारे संपर्क में है और ये जनता ने दिखाया है, Maharashtra और उत्तर प्रदेश ने दिखाया है कि इस देश में जो राज चलेगा वो विनम्रपूर्वक चलेगा, कोई मस्ती नहीं दिखा सकता।
आदित्यजी, लोखंडवाला.